क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. पूज्य भिक्खू पय्यानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेल्या दर रविवार चलो बुद्धविहार या अभियानांतर्गत धम्मप्रचार मोहिमेला सशक्त करण्यासाठी लातूर शहरातील बौद्ध समाज आणि विधिज्ञ संघ यांच्या उपस्थितीमध्ये सामूहिक बुद्धवंदना नांदेड रोड स्थित राजा शुद्धोधन बुद्ध विहार येथे संपन्न झाली. दिनांक 1 सप्टेंबर 2024 म्हणजेच रविवार या दिवशी ही सामूहिक बुद्धवंदना संपन्न झाली. तत्पूर्वी सर्व विधिज्ञ संघाच्या वतीने तथा पूज्य भिक्खू संघाच्या वतीने महामानवाच्या प्रतिमेला पुष्पाने, धुपाने तथा दीपाने अभिवादन करण्यात आले. त्रिरत्न वंदनानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा म्हणजेच बौद्ध धम्माची आचारसंहिता व संविधान प्रस्ताविकेचे सामूहिक वाचनही करण्यात आले. यावेळी धम्मदेशना देताना पूज्य भिक्खू पय्यानंद थेरो म्हणाले की इथल्या समाजावर जे विविध प्रकारचा अन्याय अत्याचार होत आहे, या अत्याचाराला न्यायालयामध्ये अशा प्रकरणाची भक्कमपणे बाजू विधिज्ञ संघ म्हणजेच वकील संघ मांडत असतो व बहुतेक वेळा संघ असे प्रकरण विनामूल्य लढत असतो. निश्चितच ही स्तुत्य तसेच अभिनंदनीय बाब असल्याचे विधिज्ञ संघाप्रती पूज्य भिक्खू पय्यानंद थेरो यांनी गौरवोद्गार काढले.
चलो बुद्ध विहार अभियानाअंतर्गत राजा शुद्धोधन बुद्ध विहारामध्ये 36वा रविवार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथागत भगवान बुद्धाची पूजा करून या ठिकाणी आजच्या या रविवारच्या वंदनेमध्ये लातूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉयर्स फोरम म्हणजे वकील संघ पूर्ण या ठिकाणी उपस्थित आहेत. निश्चितच आजची रविवारची वंदना या अभियानासाठी अत्यंत प्रोत्साहन देणारी आणि प्रेरणा देणारी आहे की म्हणजे आपल्या समाजातील बुद्धिजीवी वर्ग म्हणून आपण वकील संघाकडे, प्राध्यापक, डॉक्टर, विचारवंताकडे पाहतो आणि म्हणून ही मंडळी या अभियानामध्ये सहभागी झालेली आहेत. निश्चितच हे अभियान येणाऱ्या काळामध्ये अजून याचं मोठं स्वरूप होणार आहे. तेव्हा राजा शुद्धोधन बुद्ध विहारामध्ये या अभियानाचा हा 36वा रविवार संपन्न झाला. अशीच अनेक या अभियानाअंतर्गत वेगवेगळ्या शहरामध्ये, आपल्या शहरामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये सुद्धा हे अभियान पोहोचून बौद्ध धम्माची जनजागृती करणार आहे. त्यासाठी सर्वांचा आम्हाला सहकार्य.
तसेच समाजातील दिवसेंदिवस अत्याचाराची मालिका थांबवायची असेल तर बुद्धिजीवी वर्गाने धम्म प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मोठ्या संख्येने सहभागी झाली पाहिजे तथा सर्वांनी बौद्ध धम्म आचरणात आणावा लागेल, असेही प्रतिपादन त्यांनी यावेळी केले. यावेळी भंते बुद्धशील, भंते बोधिराज हे देखील उपस्थित होते. त्याच्यानंतर सर्व विधिज्ञ संघाचा महाविहार धम्मसेवक ग्रुपच्या वतीने राजा शुद्धोधन बुद्ध विहार ट्रस्टच्या वतीने सत्कार ही करण्यात आला. तसेच यावेळी पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शिवरत्न पुरस्कार प्राप्त अशोक हनवते, रघुनाथ बनसोडे यांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ॲडव्होकेट फोरमचे अध्यक्ष advocate Lahu Survase, advocate Ganesh Madhukar Kamble, advocate Deepak Mane, advocate Yashwant Chavan, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ॲडव्होकेट फोरमचे सल्लागार advocate Shivakumar Bansode, advocate Rajkumar Gandle, advocate Deepak Sathe, प्रसिद्धी प्रमुख ॲडव्होकेट कृष्णा कांबळे, तसेच सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट सुभेदार मांदळे, advocate Rohit Somonshi, advocate Ramesh Gaikwad, advocate Sachin Durgadas Kamble व राजा शुद्धोधन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट आनंदजी सोनवणे व पदाधिकारी उमाकांत महालिंगे, राहुल शाक्यमुनी, चंद्रसेन भडके, करण ओहोळ, वसंत वाघमारे, गौतम सूर्यवंशी, सूर्यकांत दांडे, विक्रम चिकाटे, दगडू साळवे, हेमंत जाधव, विशाल कांबळे, दगडूजीराव सोनवणे, वसंत वाघमारे, धम्मरत्न सोनवणे, राजकुमार राऊत, राजकुमार कांबळे तसेच उपासक उपासिका यांची या कार्यक्रमाला मुसळधार पाऊस कोसळत असतानाही मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट आनंद सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन अनिरुद्ध बनसोडे, मिलिंद धावारे व आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर दुष्यंत कटारे सर यांनी मानले. थांबतो या ठिकाणी. दर रविवार चलो बुद्ध विहार हा निश्चितच कार्यक्रम बौद्ध धम्माची प्रचार आणि प्रसार आणि एक समाजामध्ये एक चांगल्या प्रकारची आचारसंहिता निर्माण व्हावी, समाज हा नीतिमान व्हावा, गतिमान व्हावा, यासाठी पूज्य भिक्खू पय्यानंद थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेला चलो दर रविवार चलो बुद्ध विहार हा जो कार्यक्रम निश्चितच स्तुत्य आणि अभिनंदनीय आहे. अशा पद्धतीचेच गौरव, अशा पद्धतीचीच भावना, अशा पद्धतीचीच मनोकामना सर्व उपासक उपासिका या ठिकाणी व्यक्त करताना दिसले होते. या ठिकाणी थांबतो. आमची आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.